नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण घटस्थापना तर आपण नित्य नियम आणि शास्त्रीय पद्धतीने केलेली आहे. आता आपल्याला घट विसर्जन कसे करायचे आहे ते ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. बघा, आपण जसं घटस्थापना हा शास्त्रीय दृष्टीने धार्मिक दृष्टी सर्व नियम पाळून केलेले असते आणि ते नियम पाळूनच आपण 9 दिवसांमध्ये देवीची यथाशक्ती आदिमायेची आपण भक्ती केलेली असते. सर्व नियम पाळलेले असतात, उपाय केलेले असतात, आराधना केलेली असते, भक्ती वेगवेगळ्या प्रकारे केलेली असते आणि देवीची कृपा आशीर्वाद मिळवलेला असतो. आपल्याला जे जमेल जसं जमेल आपण तशी भक्ती देवीची ह्या 9 दिवसांमध्ये केलेली असते. तर आपण ज्या घटस्थापना करताना आपण काही आणि अखंड दिवा लावताना आपण नियम पाळतो आणि ते नियम पाळून आपण 9 दिवस त्यांची यथाशक्ती पूजा करतो. हे जसे आपल्याला घटस्थापना करण्यासाठी नियम असतात, अखंड दिवा लावण्यासाठी काही नियम असतात, म्हणजे तो आपल्याला काजळी कशी काढायची, तो विजला तर आपल्याला काय करायचं, देवीला तशी प्रार्थना करायची आपण आणि पुन्हा मग प्रज्वलित करायचा, असे बरेचसे नियम असतात आणि ते नियम पाळून आपण ह्या 9 दिवसांमध्ये अखंड सेवा करत असतो. पण बघा, आता ज्या पद्धतीने आपण ही स्थापना केलेली असते तेच नियम, काही नियम असे विसर्जन करताना सुद्धा पाळायचे असतात. ते नियम ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहेत. तर बघा, आता आपण जेव्हा आपल्याला घटविसर्जन करायचं असतं, आता नवमीच्या दिवशी तुम्ही फक्त उपवास सोडू शकता आणि तुम्ही घटाला नैवेद्य दाखवू शकता, परंतु दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला घटविसर्जन करावं लागतं. नवव्या दिवशी आपल्याला घटविसर्जन करता येत नाही, दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला घटविसर्जन करायचे आहे. तुम्ही नवमीला जरी ज्यांचे उपवास सुटत असतील ते फक्त देवपूजा करतील आणि देवपूजा केल्यानंतर ते देवाला नैवेद्य दाखवतील आणि उपवास सोडतील, परंतु आपल्याला दसऱ्याच्या दिवशी आहे ते सर्व विधी पार पाडायचे असतात. आणि हे विधी कोणते आहेत तर बघा, आता आपण असंच लगेच आपण सहजासहजीच घट लगेच हलवायचे नसतात. तर त्यासाठी काय करायचं असतं आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला, आणि किंवा आपण जिथं मूर्ती स्थापन केलेली असेल, म्हणजे बघा बऱ्याच ठिकाणी जसे गणपती स्थापन होतात, बसवतात मोठे मोठ्या गणपती, त्याचप्रमाणे देवीही अशी बसवलेल्या असतात ह्या नवरात्रीमध्ये. त्या देवींचीही आपल्याला विसर्जन करायचे असेल तर तेही ह्याच पद्धतीने विसर्जन करायचे आहे आणि घटाचे विसर्जनही आपल्याला ह्याच पद्धतीने करायचे आहे. तर ते कोणत्या पद्धतीने करायचे आहे तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला काही अक्षदा आणि फूल आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे. आता आपल्याला संस्कृतमधून जरी मंत्र येत नसेल तरी त्याचे आपले मराठी अनुवादही तसेच होतात जे मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे आणि देवी मातेला प्रार्थना करायची आहे की हे देवी माता, आंबा माता, आदिमाया, तुझी मी 9 दिवस स्थापना केलेली आहे आणि विधिपूर्वक केलेली आहे, नियम पाळून मी तुमची पूजा अर्चा केलेली आहे. त्या पूजेमध्ये काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा असावी आणि तुम्ही जसे 9 दिवस माझ्या घरी स्थापन झालेले आहात आणि मला आशीर्वाद देण्यासाठी सूक्ष्म रूपामध्ये माझ्या घरी तुम्ही तुमचा निवास होता आणि तुम्ही तुमच्या मूळ ठिकाणी परत प्रस्थान करावे अशी प्रार्थना करायची आहे. त्याचा हे श्लोकचा हाच अर्थ आहे. आणि तुम्ही तो अक्षदा आणि फूल घट बसवलेले असेल तर घटावरती तुम्ही टाकायचं आहे. आणि ज्यांनी देवी बसवली असेल मूर्ती म्हणून जिथे मंडळं असतात तर त्यांनी त्या मूर्तीवरती ते अक्षदा आणि फूल टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, अगोदर मग आरती करायची आहे. आपण जसं आपण बसवल्या स्थापन केल्याच्या नंतर आपण आरती करतो, तसंच विसर्जनाच्या अगोदर जशी आपण गणपतीची आरती करतो आणि विसर्जन करतो तसंच आपल्याला नंतर आपल्याला आरती करायची आहे. गणपतीच्या अगोदर आरती आणि नंतर दुर्गेची आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी मूर्ती असेल ती आपल्या मूळ स्थानावरून थोडीशी हलवायची आहे आणि जे घट असतील तेही आपल्या मूळ स्थानावरतून थोडेसे हलवायचे आहे. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की आम्ही मग घट काय करतो की उचलून आम्ही तो गोमूत्र आणि पाणी टाकून धुतो आणि परत त्या तसंच आल्हाद उचलून आणि त्याच्यातली सुपारी वगैरे काढून घ्यायची आहे. सुपारी, हळकुंड ते सर्व जे का आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तो गोमूत्र आणि पाणी टाकून धुतो आणि परत त्या स्थानावरती ठेवतो नैवेद्य दाखवेपर्यंत. आणि जो नैवेद्य केलेला आहे तो त्याच्या मुखावरती ठेवायचा असतो. मुखावरती एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटीवरती आम्ही नैवेद्य ठेवतो. तुमच्याकडे जर जशी पद्धत असेल तुम्ही तशी पद्धतीने करू शकतात, कारण की आमच्याकडे मुखावरतीच तो घटाच्या मुखावरती नैवेद्य ठेवला जातो. आणि जे मंडळ आहेत ते देवीच्या समोर नैवेद्य ठेवू शकता आरती करून. आणि नंतर आम्ही तो अगोदर गोमूत्र आणि पाणी टाकून धुतो आणि नंतर दह्या आणि दूध आणि पाण्याने भरून ठेवतो आणि त्याच्यावरती पुरणपोळीचा नैवेद्य त्याच्या मुखावरती ठेवतो. आणि नंतर मग सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यावरती नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही म्हणजे त्याला धूप, दीप, अगरबत्ती सर्वच दाखवायचं आहे. अखंड दिव्यालाही ओवाळायचं आहे. दिवा असाच विझवायचा नाही, अखंड ज्योती अशीच विझवायची नाही. तिच्यामध्ये बघा देवी असो, तो नारळ असो, त्याच्यामध्ये घट असो, त्याच्यामध्ये एकदम सर्व तत्व देवीची शक्ती आदिमायेची त्याच्यामध्ये आलेली असते. आपण कारण की ते 9 दिवसामध्ये देवीची भक्ती केलेली असते, त्याच्यामुळे अखंड दिव्यामध्येही खूप तेज निर्माण झालेले असते. ते सहजासहजी हाताने असं किंवा फुंकर मारून तुम्ही अजिबात दिवा विझवायचा नाही. तो दिव्या जर मध्ये तुम्ही जरी तेल टाकलेलं असेल तरी तो दिवा तुम्हाला तसाच प्रज्वलित राहू द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही आहे. आणि मग तो नैवेद्य उचलून घ्यायचा आणि मग देवपूजा केल्यानंतर तो धन तोडून तुम्ही काय करायचं आहे की देवाला ते धन व्हायचं आहे. आणि तुमच्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तुम्ही या दिवशी बघा मग गाड्यांची वगैरे पूजा करतो आपण, तर ते धन आपल्याला तोडून ठेवायचं आहे आणि त्या पूजे करता वेळेस मग आपल्याला त्याच्यावरती ते व्हायचं आहे.
बरेच जण आता बघा तुम्ही टोप्यांवरती लावतात, बायका केसांमध्येही लावतात. मग ठेवायचं आहे आणि घट उचलून घ्यायचा आहे आणि मग नंतर ती वावरी जी असते त्याच्यात धन आपण केलेलं असतं तर ते काय करायचं, तर तुम्ही बघा तुमच्याकडे जर शेती असेल तर त्या शेतीमध्ये योग्य जागेत तुमची म्हणजेच अशी जी चांगली सुरक्षित जागा असेल त्या चांगल्या जागेवरती तुम्ही ते माती वावरी टाकून द्यायची आहे. आणि जे घटामधलं सुपारी आणि हळकुंड आपण टाकतो, पैसा काढून घ्यायचा आहे. पैसा तुम्ही त्याचा पैसा बघा आपण एकच रुपया टाकतो, त्याच्यामुळे तो 1 रुपया तुम्ही दानपेटीत टाकू शकता किंवा तुम्ही असे जमा करून हर वेळेसचे जमा करून एखादा अगरबत्तीचा पुडा वगैरे आणू शकता, कापराची डब्बी आणू शकता. देवाला काही देवालाच खरेदी करायचं असं करून, नाही तर 1 रुपया तुम्ही दानपेटीमध्ये मंदिरात टाकला तरी चालेल किंवा तुम्ही पूजासाठी वापरल्यानंतर तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जे हळकुंड आणि सुपारी आहे ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे आणि तो घट तुम्ही झाडं लावण्यासाठी ठेवू शकता. जर तुम्हाला झाडं लावण्यासाठी नाही पाहिजे तर तुम्ही तो विसर्जित करू शकता. बघा एकदा मातीचं जे तुम्ही भांडं किंवा काही घट वापरलेला असेल तो पुन्हा डबल वापरायचा नसतो, तो प्रत्येक वेळेस नवीनच आणायचा असतो. आणि तुम्हाला जर झाडं वगैरे लावायचे नसेल, काही उपयोगात आणायचा नसेल तर तुम्ही तो सरळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि नवीन तुम्ही घट घ्यायचा आहे पुढच्या वेळेस. आणि मग परडी वगैरे असेल तर परडी वगैरे तुम्ही धुवून ठेवायची आहे, वाळवून ठेवायची आहे. आणि मग तो अखंड दिवा काय करायचा आहे तर अखंड दिवा तसाच ठेवायचा आहे, जोपर्यंत तो स्वतःहून शांत होत नाही तोपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे. आणि मग आपल्याला घटाचा नारळ काय करायचा आहे तर बरेच जण आता हा घटाचा जो नारळ आहे तो फोडून खातात, तर तो अजिबात फोडून खायचा नाही, तो नारळ फोडून खायचा नाही. तो नारळ काय करायचा आहे तर तुम्ही तिथे जर देवीची ओटी भरली असेल, ब्लाऊज पीस वगैरे असेल किंवा एखादा लाल ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यावरती तुम्ही ब्लाऊज पीस टाकला असेल तर तो घेतला तरी चालेल, किंवा लाल कापड घ्या, लाल कापडामध्ये तो नारळ बांधा आणि ईशान्य दिशेला तो नारळ घरामध्ये बांधून ठेवा. कारण की त्याच्यामध्ये इतकी शक्ती आलेली असते की जेवढीही निगेटिव्ह एनर्जी आहे ती सर्व बाहेर जाऊन देवीचा जो आशीर्वाद आहे तो त्याच्यामध्ये राहतो. आणि आपल्याला एका वर्षासाठी तो नारळ तसाच कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. आणि कोणी घटाच्या बाजूला जर तांदूळ टाकून तो घट त्याच्यावरती ठेवत असेल, स्थापन करत असेल तर ते तांदूळ काय करायचे आहे तर ते तांदूळ प्लेटमधले घ्यायचे आहे आणि अर्धे आपल्या आपण जिथे धान्य साठवलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी वगैरे गेलेलं नसेल तर आपल्या धान्यामध्ये ते थोडं थोडं टाकायचं आहे. का की आपल्या घरामध्ये पुन्हा अन्नपूर्णा मातेचे वास तसाच राहावा म्हणून आपल्याला ते थोडंसं धान्य आपल्या धान्यामध्ये टाकायचं आहे, ते तांदूळ घटाखालचे. आणि बाकीचे तुम्ही पक्ष्यांना गच्चीवरती टाकू शकता. नसल पक्षी येत तुमच्याकडे तर गाईला वगैरे देऊ शकता.
आणि असं त्याचं करायचं आहे. आणि बघा, जे मंडळ आहे त्या मंडळाने लगेच देवी थोडीशी हलवायची आहे आणि नंतर एकदम उचलायची नाही आहे. आणि नंतर थोड्या वेळाने अगरबत्ती अर्धी वगैरे होत आली, जळत आली तर नंतर काय करायचं आहे, आरती वगैरे केल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर मग देवी उचलून घ्यायची आहे. मग सर्व घट वगैरे उचलून घ्यायचं आहे आणि देवी विसर्जित करून आल्याशिवाय तिथलं सर्व जो हे असेल म्हणजे तुम्ही टेबल वगैरे मांडलेला असेल तर तो टेबल लगेच साफ करायचा नाही. देवीचं विसर्जन होऊ द्यायचं आणि नंतर तुम्ही तो जो काही तुम्ही टेबल मांडलेला असेल देवीसाठी तो साफ करायचा आहे. आणि तिथला मग तुम्ही म्हणताल मग तिथला दिवा काय करायचा आहे, कारण आपला दिवा तर देवाजवळ राहील, मग देवीजवळचा दिवा काय करायचा आहे? तर बघा, देवीजवळचा जो दिवा आहे तो आपल्याला काय करायचा आहे की आपल्या देवघराच्या जवळ तो ठेवून द्यायचा आहे तसाच प्रज्वलित. फक्त जेव्हा आपण घटविसर्जन करू, देवी विसर्जन करू, त्यावेळेस मात्र आपल्या त्याला तेल टाकणं बंद करायचं आहे. आणि तो त्याच्यात जेवढं तेल असेल तेवढं त्याला तेल आपल्याला जळू द्यायचं आहे आणि तो आपोआप शांत होऊ द्यायचा आहे. अशी घटविसर्जनाची साधी आणि सोपी पद्धत आहे, पण ती माहीत नसते म्हणून आपण एकदम विसर्जन करतो आणि आपल्या मनाला वाटेल तसं करतो, कारण की आपण उगीच करतो असं नाही, पण आपल्याला कधी कधी त्याची पद्धत माहिती नसते. तर आपण जसे घटस्थापना करताना नियम आहेत तसेच विसर्जनाचे पण हे नियम आहे जे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्हाला जर ते नियम पटले असतील तर ह्याचप्रमाणे तुम्ही विसर्जन करा. आणि चला, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.